नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत नाचण्याची आंबील. तर हे आहे नाचण्याचं पीठ, आपण रात्री भिजत घातलेलं होतं. हे तुम्ही पाण्यामध्ये पण भिजवू शकता किंवा ताकामध्येही भिजवू शकता. याच्यावर पाणी आलेलं आहे म्हणून याला मी आता ढवळत आहे. तर हे उन्हाळ्यामध्ये पिण्यासाठी खूप छान असतं. तर आता याची आपण पुढची प्रोसेस जी आहे ती करूया. तर आता मी इकडे जर्मलच्या पातेल्यामध्ये थोडंसं पाणी उकळत ठेवलेलं आहे. जवळजवळ दीड तांब्या पाणी आहे, म्हणजे एक लिटरपेक्षा जास्त पाणी आहे हे. आणि त्यासाठी आपल्याला हे एक वाटीभर जे आपण भिजत घातलेलं आहे मिश्रण हे पुरेसं होत आहे. जर तुम्हाला पाणी जास्त वाटत असेल तर ते पाणी थोडंसं काढून घ्यायचं आणि जर घट्ट झालं तर त्याच्यामध्ये ते ॲड करत त्याला ढवळून घ्यायचं. तर आता आपण याच्या पुढची प्रोसेस करून घेऊया. हे पहा, हे जिरे आहेत, मी आधीच आता बारीक करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण लसूण आणि कोथिंबीर घालणार आहोत आणि मीठ. पोह्याचा जो जो आपला चमचा असतो ना, ते दोन चमचे आपण मीठ घ्यायचं आहे, मोठं मीठ. चवीनुसार घेतला तरी चालेल. कुणाला जर कमी लागत असेल तर प्रत्येकाने कमी घ्यावे, नंतर आपण ॲड केलं तरीही चालतं. आणि आता आपण यामध्ये हिंग ॲड करणार आहोत. हिंगपूड मिळते बाजारात आपल्याला, ती आपण ॲड करायची. आणि हे मिश्रण आता आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर हे वाटण आपलं असं थोडं मोठं मोठं झालेलं आहे ना, मग यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. पहा, आपलं मिश्रण आता तयार झालेलं आहे. आप-, तुम्ही ह्यामध्ये आलंही ॲड करू शकता, आल्यामुळे खूप छान चव येते. तर आता आपलं पाणीही उकळलेलं आहे. आपण त्या पाण्यामध्ये हे जे मिश्रण आहे ते ओतून घेऊ. आता या मिश्रणाला एक उकळी मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण हे जे पीठ तयार आहे ते पीठ आपण त्यामध्ये ओतून द्यायचं आहे. एका हाताने ओतायचं आहे, दुसऱ्या हाताने त्याला गोल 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 असं फिरवायचं आहे, नाहीतर त्याचं पूर्ण असा गठाळा तयार होईल.
आता याला एक ते दोन मिनिट उकळी मारून घ्यायची आहे. उकळी मारत असताना याला सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर हे उतू जातं. गॅस बारीक करून जरी तुम्ही हलवत राहिलात तरीही चालेल. गरम गरम पण खायला चालतं हे किंवा थंड करूनही चालतं. यामध्ये दही किंवा ताक घेऊन पण खाल्लं जातं याला. उन्हाळ्याच्या दिवसात खूप छान लागतं हे खायला. काही लोक जुंधळ्याचीही आंबील बनवतात, पण त्याने पित्ताचा त्रास होण्याची शक्यता असते. ही आहे नाचण्याची आंबील. तर आपली आंबील ही तयार झालेली आहे. तुम्ही ही नक्की करून पहा. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा. तर अशी झालेली आहे आपली ही आंबील तयार. तुम्ही ही नक्की करून पहा.